तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, 28 जून 2024ला मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana लागू करण्यात आलेली होती आणि त्यानंतर बघा आता 28 जून 2025 ही तारीख गेलेली आहे, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला पूर्ण एक वर्ष झालेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 11 महिन्याचे पैसे जमा झाले आणि 12व्या हप्त्याचं वितरण जे आहे ते सध्या सुरू आहे. लवकरच जे काही वितरण आहे ते संपेल आणि पूर्ण 2.5 कोटी बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पूर्ण 12 महिन्याचे पैसे मिळतील. तर बघा, आता सरकारने जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी एक नवीन नियम आणि एक नवीन अट आणलेली आहे. तुम्ही जर तो अट आणि नियम पूर्ण केली तेव्हाच तुम्हाला जुलै महिन्याचा 13वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर बघा, त्या नियमानुसार आणि अटीनुसार तुम्हाला दोन कामं सर्वात जास्त महत्त्वाचे करून घ्यायचे आहे. अट आणि नियम काय आहे, कोणते दोन महत्त्वाचे कामं करायचे आहे, 2 ते 3 मिनिटात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे आता तुम्हाला सुरू ठेवायचे असेल एक वर्षानंतर, तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करणे बंधनकारक होणार अशी अपडेट आलेली आहे. बघा, KYC का करावी लागेल, कारण बघा यापूर्वी जे काही योजना सुरू आहे, सार्वजनिक बांधकाम कामगार योजना, संजय गांधी निराधार योजना, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, त्याचप्रमाणे राशन योजना, या सर्व योजनांसाठी सुद्धा दरवर्षी लाभार्थ्यांना KYC करावी लागते. बघा, KYC offline सुद्धा करता येते, KYC online सुद्धा करावी लागते. त्याचप्रमाणे काही ठिकाणी आधार थंब लावून सुद्धा KYC केली जाते, काही ठिकाणी बँकेमध्ये डॉक्युमेंट देऊन किंवा शासकीय कार्यालयामध्ये डॉक्युमेंट देऊन सुद्धा KYC करावी लागते. KYC केल्यानंतर सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी रेग्युलर पैसे मिळत राहतात. बघा, KYC म्हणजे नो your customer, शासनाला तुमची माहिती देणे म्हणजे तुम्ही स्वतः जिवंत आहात आणि तुम्ही स्वतःच या योजनेचा लाभ घेत आहात आणि 2025 मध्ये सुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की बाकी सर्व योजनेची KYC दरवर्षी करावी लागते तेव्हाच त्यांच्या योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. त्याचप्रमाणे लाडक्या बहीण योजनेची सुद्धा आता एक वर्ष झाल्यानंतर KYCचा नवीन नियम सरकार लागू करणार आहे. त्या नियमामध्ये तुम्ही बसले किंवा तो नियम तुम्ही पूर्ण केला, ती अट केली किंवा KYC पूर्ण केली तेव्हाच जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये 13वा हप्ता जमा करण्यात येईल. त्यासाठी बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे दोन कामं करून घ्यायचे आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमचा आधार कार्ड अपडेट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचा बायोमेट्रिक थंब हा लागतो का ते तुम्हाला सर्वात आधी चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचं आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव तुमच्या बँक पासबुकवर असलं पाहिजे. म्हणजे आधार कार्ड आणि बँक पासबुकवर अल्फाबेटिकली नाव सारखं असलं पाहिजे, एकही अक्षरची मिस्टेक व्हायला नको. बघा, हे दोन महत्त्वाचे काम तुम्हाला सर्वात आधी करून घ्यायचे आहे. त्यानंतर KYCसाठी तुम्हाला निवांत राहायचं आहे. लवकरच बघा अशा प्रकारचा नियम आणि अट सरकार लागू करणार आहे अशी अपडेट आलेली आहे. अजूनपर्यंत याचा GR आलेला नाही, पण प्रत्येक योजनेला ही अट लागू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासुद्धा या अटीपासून सुटणार नाही. बघा, बांधकाम कामगार योजनेमध्ये तुम्हाला दरवर्षी तुमची नोंदणी रिन्यू करावी लागते. त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनामध्ये तुम्हाला जीवन प्रमाणपत्र जे आहे ते थंब लावून जीवन प्रमाणपत्र काढल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ते किंवा ऑफलाईन सबमिट करावं लागते. आणि त्याचप्रमाणे विविध योजनांसाठी सुद्धा हीच प्रोसेस लागू होते. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा लवकरच शासन अशा प्रकारचे अट, नियम आणि GR काढणार आहे. आणि कोणत्या ठिकाणी तुम्ही KYC करायची, कोणत्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे, ही सर्व माहिती लगेचच तुमच्या पुढे येणार आहे. बघा, माहिती महत्त्वाची होती. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.